नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Armament Research and Development Establishment यांच्या पुणे येथील आस्थापनेमध्ये काही पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Armament Research and Development Establishment, Armament Post, Pune यांच्या खालील रिसर्च फेलोशिपचं सुरुवाती सुरुवातीला दोन वर्षाचा अवधीकरिता जे आर एफकरिता रूल्सनुसार विस्तार योग्य प्रदान करावयाची आहे. स्टायपेंड, मासिक राशी आणि कामाचे क्षेत्र खाली नमूद केलेले आहे. तर ज्युनियर रिसर्च फेलो यांच्या पाच जागा आहेत. अनिवार्य अर्हता आहे, म्हणजे त्यांच्याकडे कंपल्सरी नेट किंवा गेटच्या अर्हतेसहित प्रथम श्रेणीत B B Tech electronics, electronics and communication, applied electronics, signal processing, microwave या विषयातील डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर यांना दरमहा सदोतीस हजार रुपये स्टायपेंड दिली जाणार आहे. पुढचं पद आहे ज्युनियर रिसर्च फेलो. यांचे दोन पदं आहेत. त्यांच्याकडेही NET, GATE, B B Tech computer science, computer इंजिनिअरिंगमधनं त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. यांनाही सदोतीस हजार रुपये महिना इथे दिला जाणार आहे. त्यानंतर ज्युनियर रिसर्च फेलो नऊ पोझिशन्स आहेत. नेट, गेट अर्हतेसहित प्रथम श्रेणीमध्ये B B Tech mechanical, metallurgy, material engineering, material science, manufacturing engineering मध्ये त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. सदोतीस हजार प्रति महिना यांनासुद्धा स्टायपेंड दिली जाणार आहे. त्यानंतर ज्युनियर रिसर्च फेलो दोन पोझिशन आहेत. B B Tech in aerospace इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. सदोतीस हजार त्यांना पेमेंट आहे. ज्युनियर रिसर्च फेलो एक पोझिशन आहे. B B Tech in polymer engineering, सदोतीस हजार पेमेंट. त्यानंतर रिसर्च असोसिएट टोटल एक पद आहे. ख्यातनाम संस्थेतून P H D electronics engineering किंवा ख्यातनाम संस्थेमधून इन्स्टिट्यूटमधील आर एन डीचा किमान तीन वर्षाचा अनुभवासहित एम ई एम टेक अनिवार्य. उमेदवार ज्यांनी आपला पी एच डी थेसिस सादर केला आहे ते सुद्धा अर्ज करू शकतील. तथापि रिसर्च असोसिएटशिप अवॉर्ड ऑ ऑफरची वैधता संपण्यापूर्वी उमेदवाराला डिग्री प्रदान करण्यात आल्यानंतरच देण्यात येईल. तर हे पी एच डी कंप्लीट झालेले कॅन्डिडेट यांना सदुसष्ट हजार रुपये प्रति महिना इथे पेमेंट असणार आहे. मुलाखतीच्या तारखेच्या रोजी जे आर एफकरिता उपरोक्त शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या आणि कमाल वय अठ्ठावीस वर्ष अर्जाकरिता पाच वर्ष आणि इतर मागासवर्गीयांकरिता तीन वर्षाची शिथिलता असलेल्या उमेदवारांना विनंती करण्यात येते की त्यांनी शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, N E T GATE score card, जातीचे प्रमाणपत्र आणि ज्याकरिता दावा केलेला आहे त्या संबंधित दस्तऐवजांच्या स्वसाक्षांकित प्रतीसह संलग्न केलेल्या मूळ स्वरूपातील प्रोफॉर्मनुसार आपली सी व्ही पाठवावी. त्याच ते जर ऑलरेडी काम करत असेल तर त्या संस्थेचं ना हरकत प्रमाणपत्र त्यांना लागणार आहे. ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट इथे दिलेला आहे. या ॲप्लिकेशनच्या फॉर्मॅटला तुम्ही प्रिंट किंवा टाईप करून हा पूर्णपणे फिल करून रिक्वायर्ड जे डॉक्युमेंट्स आहेत ते याला स्वयंसाक्षांकित करून तुम्हाला हे अप्लाय करायचं आहे. याची डेट ही वेबसाईटवर तुम्हाला अवेलेबल आहे. इंटरव्ह्यूची डेट, त्या डेटला तुम्हाला उपस्थित तिथे राहायचं आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस ही तुम्हाला सांगितली जाईल. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.